सर्वात आधी सर्वांना जय शिवराय.
जय शिवराय.
अहो राजे हो जिरा राजे हो जी जी, अहो राजे हो जिरा राजे हो जी जी, अहो राजे हो जिरा राजे हो जी जी. स्वराज्याचे बांध तोरण बांध तोरण, संधी पाहून कोंढणा किल्ला घ्यावा ताब्यात, अष्टमी मुहूर्त ठेवा ध्यानात, जिजाबाई बसल्या राजगडात जी जी जी, जिजाबाई बसल्या राजगडात जी जी, जिजाबाई बसल्या राजगडात जी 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 जी. कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणं बरं नाही, ती आपली अस्मिता आहे. प्रणाम केला मातेला, प्रणाम केला मातेला, आमंत्रण दिलं सर्वांना, सर्व मावळे लागले कामाला, शेलार मामा होते संगतीला. एवढ्यात तानाजी मालुसरेकडून रायबाच्या लग्नाचं निमंत्रण घेऊन एक दूत महाराजांकडे आला आणि तेव्हा परतीचा निरोप पाठविला, निरोप पाठविला तान्हाजीला, तुम्ही लागा लगीन कार्याला, आम्ही जातो बघा लढाईला. अहो राजे हो जिरा राजे हो जी जी, अहो राजे हो जिरा राजे हो जी जी, अहो राजे हो जिरा राजे हो जी जी. तानाजी मालुसरेला ते कळताच ते काय म्हणत, आम्ही लग्नात वरबाप म्हणून मिरवायचं आणि आमच्या राजांना लढायला जायचं हे कदापि शक्य नाही. तानाजीने मनी केला पण आणि दिले बघा वचन, आधी करू लगीन कोंढाण्याचे, नंतरच लग्न रायबाचे, घ्यावे ऐकून एवढे आमचे जी जी जी, घ्यावे ऐकून एवढे आमचे जी जी जी, घ्यावे ऐकून एवढे आमचे जी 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 जी. प्रणाम केला राजाला, प्रणाम केला राजाला, केला राजाला, तानाजी वीर चालला, कमरेला बांधला शेला, टच मारली बघा घोड्याला, मारली घोड्याला जिरहाजी जी, मारली घोड्याला जिरहाजी, मारली घोड्याला जिरहाजी जी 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 जी. कोंढाण्याचे उंच शिखर हो, कोंढाण्याचे उंच शिखर, रात किरकिर, मोठी अवघड, गडावर जावे तरी कसे, टाकवे कुणी कर्ण कासे. एवढ्यात तानाजी मालुसरेने आपल्या पेटाऱ्यातून एक घोरपड बाहेर काढली. त्या घोरपडीचं नाव काय माहितीये? यशवंती. यशवंती चाल. घोरपड बांधली दोरीला, यशवंती कुंकुवात तुला, आज यावे आमच्या मदतीला, गड येईल आमच्या हाताला. वचन दिले आम्ही राजाला, मावळे चढती वरतीला, जागे होती स्वाभिमानाला. असे करून चढले कोंढाणा, चढले कोंढाणा जिरहाजी जी, चढले कोंढाणा जिरहाजी, चढले कोंढाणा जिरहाजी जी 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 जी. त्यावेळी कोंढाण्याचा किल्लेदार होता एक उदयभान नावाचा राजपूत. ए उदय भान्या, कोण? तानाजी? हा तुझा बाप तानाजी. अरे तू इथे काय करत आहे शिवसेनेत? दिल्लीला चल, मुजरा कर, तुला किल्लेदार करतील. अरे हट, दिल्लीला जाऊन मुजरा करण्याची हलकट जात मराठ्यांची नाही. आम्ही एक वेळ मोडू पण वाकणार नाही. आणि मग तानाजीने वार बघा केला, उदय भान बघा चौथायला, पलटवार त्याने बघा केला. तानाजीच्या तोडल्या ढालीला, कमरेचा काढून शेला, शेला वर घेती वाराला, उदय भान जेरी सानला. उदय भानाच्या एका वाराला तानाजीचा हात उडविला, इंच इंच जखमा अंगाला, रक्ताने वीर न्हालेला. रक्ताच्या थारोळ्यात तानाजीला बघून ऐंशी वर्षाचे शेलार मामा उदय भानावर धावून आले. मामाने मारले उंटानाना, दात खाऊन केलं वाराला, रक्त लागले बोट तलवारीला, छातीवर मामा बसलेला, दाताने फोडलं नरडीला, सपा सपा करती वाराला, उभा चिरला उदय भान्याला, उदय भान्याला जिरहाजी जी, उदय भान्याला जिरहाजी, उदय भान्याला जिरहाजी जी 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 जी. धन्यवाद.